नमस्कार, Maharashtralive twenty फोरमध्ये आपले सहर्ष स्वागत. वळूया आपल्या मुख्य बातमीपत्राकडे. महिन्याभरातील दुसरी घटना, लाखो रुपयाचे नुकसान. तालुक्यातील बेडग परिसरात महावितरणाच्या हलगर्जीपणामुळे शॉर्ट सर्किटमुळे ऊस जळण्याचे सत्र सुरूच आहे. शुक्रवारी बेडग गावालगत प्रकाश ओमासे यांचा दोन एकर ऊस शॉर्ट सर्किट झाल्याने जळून खाक झाला. गुरुवारी दुपारी चार वाजता ही घटना घडली आहे. धुराचे प्रचंड लोट सुरू झाल्याने गावातील लोकांनी जळणाऱ्या ऊसाकडे धाव घेतली. आगीचा वेग एवढ्या जोरात होता की आग आटोक्यात आणणे शक्य नव्हते. यात शेतकरी प्रकाश ओमासे यांचा दोन एकर ऊस जळाला. या शेतकऱ्याचे लाखो रुपयाचे नुकसान झाले ते झालेच, पण यामध्ये जे दोन एकरामध्ये ड्रीपचा जो वापर करण्यात आला होता त्याचे साहित्यही जळून गेले. महावितरणाच्या या हलगर्जीपणामुळे याआधी ऊस जळून खाक झाला होता. आसमानी संकटाबरोबरच महावितरणाचे सुलतानी संकटही कोसळल्याने शेतकरी हताश झाला आहे. या परिसरात शिवारातून महावितरणाचे विजेचे खांब टाकण्यात आलेले आहेत. मात्र महावितरणाकडून योग्य देखभाल केली जात नाही. परिणामी अनेक ठिकाणी तारामध्ये अंतर कमी होऊन घर्षण होऊन शॉर्ट सर्किटचे प्रकार घडत आहेत. दुष्काळी <clears throat> पाण्याची कमतरता असताना कसेबसे ज जगवलेले ऊसाचे पीक ऐन तोडणीस आलेला असताना विजेच्या शॉर्ट सर्किटमुळे डोळ्यादेखत जळून खाक झाल्याने जवळपास दहा ते बारा लाख रुपयाचे नुकसान झालेले. दुष्काळ सदृश परिस्थितीसमोर असताना या ओढवलेल्या संकटामुळे सरकारकडून ग्रामस्थांकडून नुकसान भरपाईची मागणी केली जात आहे. महावितरणाने परिसरातील जीर्ण झालेल्या ता तारा तत्काळ दुरुस्त कराव्यात. तसेच साखर कारखान्याने वाढीव टोळ्या पाठवून लवकरात लवकर शेतकऱ्यांचा ऊस तोडून न्यावा. जवळ परिसरात ऊस जळण्या जळण्याची गेल्या एका महिन्यातील ही दुसरी घटना आहे. त्यामुळे ही पंचनामे लवकर करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत मदत प्रशासनाकडून मिळावी अशी ग्रामस्थांची मागणी आहे.